पण मला असं वाटतं की आपल्यापैकी आपल्या ढोपरपंजाचं नाव सांगता येईल? मला सुद्धा सांगता येणार नाही. 200-250 वर्षाचा इतिहास, 100-150 वर्षाच्या अगोदरचे नावं आपल्याला माहीत नाही. हा आपला परिचय आहे. आणि संभाजी महाराजांना हे गाव आणि हे परिसर आजही विसरायला तयार नाही, हा त्यांचा परिचय आहे. सज्जनानो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून साधूला ओळखलं पाहिजे. साधूबद्दल कधी बोललं नाही पाहिजे, देवाला राग येत असतो. आणि पहा, आणखी एकपणा आपल्याला जर मानायचा असेल तर आपणही मागणारेच आहोत आणि संतही मागणारेच आहेत. मग काय फरक आहे? आपणही मागतो, संतही मागतात, मागणारे तेही आहेत, मागणारे आपण आहोत. मग फरक काय? तुम्हाला फरक सांगतो पहा. आपण संसाराच्या समोर मागतो आणि ते देवाच्या समोर मागतात, हा फरक आहे. आपण संसारातलं मागतो आणि ते देवातलं मागतात, हा फरक आहे. आपण प्रपंचासाठी मागतो, ते परमार्थासाठी मागतात, हा फरक आहे. आपणही सुखच मागतो आणि संतही सुखच मागतात. प्रेम सुख देई, प्रेम
सुख देई, प्रेमा विन नाही समाधान,
प्रेमा विन नाही
समाधान, प्रेमा विन नाही समाधान.
प्रेम सुख
देई, प्रेम सुख देई, प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान.
जय हो,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान.
तेही सुख मागतात, आपणही प्रपंचाच्या समोर सुखच मागतो. ऐका गड्या, प्रेमाने ऐकावं लागेल. संकल्पित वेळामध्ये आपल्याला थांबायचं आहे. आम्हाला हे पुढचा अकोल्यापर्यंतचा प्रवास आहे. सज्जनानो, आपणही सुख मागतो, संतही सुखच मागतात.
आपण प्रपंचाच्या समोर मागतो, तो प्रपंच आपल्या पदरामध्ये कधी सुख टाकताना दिसत नाही आणि संत मात्र आपल्याला दुःखी कधी दिसत नाहीत. खरं सांगा, या प्रपंचाने सुख दिलंय आपल्याला? कोणाचं 50चं वय असेल, कोणाचं 60चं असेल, कोणाचं 70चं असेल, तुम्ही ज्या ज्या प्रपंचापासून अपेक्षा केल्या त्या पूर्ण झाल्यात तुमच्या? नाही झाल्या. अपेक्षा केली होती तुम्ही शिक्षणाची, एखाद्या वेळेला झाली, पण नोकरीची अपेक्षा पूर्ण नाही झाली तुमची. एखादा माणूस शिकलेला असतो आणि नोकरी मिळण्यासाठी शिकतो, नोकरीच्या अपेक्षेने शिकतो, बरोबर आहे ना माझं? बरोबर आहे ना रे? बरोबर आहे ना? पण बऱ्याचदा शिकूनही नोकरी भेटत नाही, म्हणजे अपेक्षा कुठं पूर्ण झाली? एखाद्या वेळेला शिक्षणही होतं, नोकरी भेटते, नोकरी भेटते, पण सांगू का, मनासारखी छोकरी भेटत नाही, अपेक्षा कुठं पूर्ण झाली? बरं, मनासारखी छोकरी भेटली नाही का, तर मनासारखा मुलगा निघत नाही, अपेक्षा कुठं पूर्ण झाली? मनासारखा मुलगा निघाला मग तब्येत साथ देत नाही, अपेक्षा कुठं पूर्ण झाली? भरपूर लाडू खाण्याची इच्छा असून सुद्धा शुगर खाऊ देत नाही, अपेक्षा कुठं पूर्ण झाली? अपेक्षा कुठं पूर्ण झाली? मला असं वाटतंय की या प्रपंचाने जर सुख दिलं असतं तर या प्रपंचाला सोडून साधूने भस्म किंवा गळ्यामध्ये माळा घातली नसती आणि अरण्यामध्ये गेले नसते. सज्जनानो, या प्रपंचापासून सुखाची इच्छा करू नका, करू नका. विठाला विठाला विठाला.
हॅलो विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
सुखाचा विचार नाही कोठे, नाही का?
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा
दुःख बांधवडी संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार,
हा दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
दुःख बांधवडी
राजा दुखिया परजा दुखिया, दुखिया धनरंकारे, आशा मनशा सब घट व्यापी, कोही नहीं महल सुनारे, जो देखे सो दुखिया बाबा,
प्रजा दुखिया
सुखिया
सुखिया कोई नहीं रे.
कोई नहीं.
खरं सांगा बरं, मनापासून सांगा मला, खरं सांगा, खरं सांगा भाऊ, आपण सुखी आहात दादा? सुखी सुखी आहे ना? बरं आहे ना? असं तब्येत का चांगली आहे?
मध्ये काय
गुडघे वगैरे दुखत नाहीत? डोळे चांगले आहेत अजून? डोळे डोळे, कान कान बरे आहेत का चांगले आहेत? चांगले आहेत. मग आता तुम्ही जाणारच नाही का वर? बरोबर. दात दात कसे काय आहेत? दात गेले. डोळे चांगले आहेत, कान चांगले आहेत, गुडघे चांगले आहेत, पण दात नाहीत. दुःख आहेस ना, दुःख आहेस ना. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोही नाही रे. बरोबर आहे ना? तुमचं कसं काय?
तसंच आहे.
आ काय म्हटलं? कुठं कुठं कमी आहे नेमकं? राजा दुखिया परजा
दुखिया, राजा दुखिया प्रजा दुखिया,
दुखिया धन रंकारे, आशा मनशा सब घट व्यापी, आशा मनशा सब घट व्यापी, कोई नहीं महल सुनारे, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, सुखिया कोई नहीं रे. उद्या घरीच जायचं ना? 1 2 3 4 घरीच ना? का हिमालयात जाता आता Kirtan ऐकलं? बरं, घरी गेल्यावर तुमची आरती वगैरे होत असेल ना? नाही, आरती आरती अशी आरती बा या आता आरती असं असते काही? अरे मला माहीत नाही, तुम्ही सांगा ना, अशी आरती असते का? आरती असते पण तशी नसते, अशी असते. आता का आरती करू? तुझं कसं काय रे, झालंय का? मग बरं आहे. म्हणून तर लेका असा एकदम पहिले वाघासारखा दिसत आता थोडा. कोण आहे दादा असा माणूस की जो दुःखी नाही? कोणचं दुःख माणसाच्या पदरामध्ये कधी पडेल काही सांगता येईल? सांगता येईल? अरे पाऊसही काही भागात चांगला झाला, तुमच्या भागात माहीत नाही मला. सोयाबीनचे पिकही आतापर्यंत चांगले दिसत होते, पण आता पाहिले मी रस्त्यानं सगळे पिवळे झाले हो.
पदरात पडेपर्यंत विश्वास नाही अशी परिस्थिती आहे आपली. आणि आपण या प्रपंचापासून सुखाची इच्छा करताय, या प्रपंचापासून की जो प्रपंच अजिबात भरोशाचा नाही, त्या प्रपंचापासून तुम्ही जर सुखाची इच्छा करत असाल माझ्या दादांनो, तर माझी विनंती आहे, जे मिळालं त्याला सुख माना, जे मिळालं तेवढा समाधान माना. हेच तुमच्या जीवनातलं प्रपंचातलं समाधान आहे. यापेक्षा तुमच्या इच्छेने प्रपंच कधी सुख देणार नाही, लक्षात ठेवा. तुमच्या इच्छेने नाही देणार, तुमच्या जे मिळालं तेवढा समाधान मानायचं बस. ठेविली अनंते तैशेची राहावे, चित्ती असू द्यावे वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ
तैसे चिरा समाधान. दुःख वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ.
हा आ भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे विले अनंते.
तैसेची राहावे ठेविले अनंते, तैसेची राहावे.
प्रपंचामध्ये विनंती आहे आजच्या कीर्तनाची तुमच्यासहित मला, देवाने ठेवलं तसं राहा, यापेक्षा तुमच्या जीवनातलं दुसरं समाधान नाही, लक्षात ठेवा. तुम्ही जर तुमच्या पद्धतीने अपेक्षा करत असाल तर तुमची अपेक्षा कधीही पूर्ण हा प्रपंच होऊ देणार नाही. कोणाचीच झाली नाही तर तुमची काय होईल? प्रपंचापासून नित्य सुखाची इच्छा करणं हा भाबडेपणा आहे. प्रपंचाच्या दारामध्ये आपण उभे आहोत आणि प्रपंच सुखासाठी उभे आहोत आणि तो प्रपंच आपल्या पदरामध्ये दुःख टाकतो, म्हणून आपण दुःखी आहोत. पण संत मात्र नाही का, सुखाचे व्यवहारी सुखलाभ झाला किंवा सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदी निर्भर डुलत असो. एवढं ऐकाकडे माझं सगळं Kirtan विसरलं तरी चालेल, पण देवाने ठेवलं तसं राहा, तुमचं समाधान कधीच जाणार नाही. पहा, देवाने ठेवलं तसं राहा, नाही का, तसं राहा. आम्ही राहू त्याचे इच्छे, तुका म्हणे ठेवी तैसे, आम्ही राहू त्याचे इच्छे. सगळ्यांचं प्रारब्ध कधी सारखं नसते दादा. आपण पाहतो समाजामध्ये किती उलाढाल होते. 50-50 वर्षाच्या अगोदर जी माणसं लक्षाधीश होते, ती माणसं माहेरामध्ये श्रीमंत लक्षातही येणार नाही. शेती विकण्याची कोणाचीच इच्छा नसते, तरीसुद्धा क्रमाक्रमाने गेल्याशिवाय राहत नाही, राहत नाही. बरोबर आहे ना माझं? बरोबर आहे ना? पैसा जाण्याची कोणाचीच इच्छा नसते, पण कुठून तो निघून जाईल सांगता येत नाही. काही बिचारे निर्बुद्ध आहेत, त्यांचा तो पैसा मावत नाही. हो, पैसा मावत नाही. हो, पण जे बुद्धिमान आहे त्यांच्याजवळ पैसा टिकत नाही. आपलं प्रारब्ध आहे, प्रारब्धाप्रमाणे आपल्याला हे भोगावं लागतं. आणि जसा भोग असेल त्याच्या सामोरी जा. तुम्हाला जास्त सांगतोय, तुम्ही फार चिडचिड करताय. तुम्ही ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. प्रपंचातली आशा हे तुमच्या जीवनात सर्वात मोठं दुःख देणारी आहे, लक्षात ठेवा. आशा, आशा, आशा ही परमम दुःखम, नैराश्यम परमम सुखम. भीमराव Maharaj एका माणसाला सप्त्याचे नारळ आणण्यासाठी पाठवलं. जा म्हटले, आपल्याला हातगाववरून एक पोतोभर नारळ घेऊन ये. ते हातगावला गेलं. गेल्यानंतर